नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी अपकमिंग आपली राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि संयुक्त पूर्वपरीक्षा दोन्ही परीक्षांसाठी आपण इथं प्रिपरेशन करत आहोत केसागर पब्लिकेशनतर्फे. लेक्चर सिरीज पूर्णपणे मोफत आहे. कंप्लीट बॅचेससाठी तुम्ही Ksagar Career Academy ॲप्लिकेशनवरती जाऊ शकता. पूर्णतः रेकॉर्डेड बॅचेस आहेत. तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही कुठेही लेक्चर्स बघू शकता. आपण जे सेशन कंडक्ट करत आहोत ते सेशन आपण जेव्हा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती जाल तेव्हा तुम्हाला MPSCमध्ये कॉम्प्रेहेन्सिव्हमध्ये 29वी आवृत्ती मिळेल. या 29व्या आवृत्तीमधून आपण भरपूर सेशन कंडक्ट केलेले आहेत. वन स्टॉप सोल्युशन, 2 महिन्यात रिव्हिजनसाठी बेस्ट बुक आहे. प्लस तुम्हाला इथं प्रॅक्टिससाठी क्वेश्चन पण सॉल्व्ह करायला मिळतील. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त स्पेसिफिक सब्जेक्ट, फॉर एक्झाम्पल आज आपण घेतो हिस्ट्रीचं लेक्चर, तर हिस्ट्रीसाठी तुम्ही स्पेसिफिक रेफरन्स बुक वापरू शकता जे तुम्हाला हवे ते. खूप चांगली पुस्तकं आहेत आणि आत्ताची परीक्षा पद्धती बघता रेफरन्स बुक वापरलेच पाहिजेत. जर तुम्ही 25साठी प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली तुम्ही रेफरन्स बुक आतापासून यूज करायला चालू करा. ठीक आहे, ओके. चला तर आपण स्टार्ट करूया आजच्या सेशनला. आजच्या सेशनमध्ये आपण घेतोय ज्याच्यावरती आयोग नेहमी क्वेश्चन विचारतो, सर सय्यद अहमद खान आणि अलीगढ चळवळ. ठीक आहे, ओके. म्हणजे थोडक्यात हा जो पार्ट आहे हा पार्ट आपण काय म्हणू शकतो, समाज सुधारकांचाच पार्ट आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, ठीक आहे. सर सय्यद अहमद खान यांचं जर काम आपण बघितलं तर मुस्लिम समाजाशी रिलेटेड यांचं काम आहे. मुस्लिम समाजामध्ये आधुनिकता आणण्यासाठी, सुधारणा निर्माण करण्यासाठी भारतामध्ये जे काही समाज सुधारक होऊन गेले त्याच्यामध्ये तुम्हाला सर सय्यद अहमद खान हे मुख्यतः दिसून येतील. ठीक आहे, कशासाठी? मुस्लिम समाजामध्ये आधुनिकता आणि सुधारणा निर्माण करण्यासाठी. त्यापैकी सर सय्यद अहमद खान हे एक सुधारक होते, बरोबर. तर याच्यामध्ये तुम्हाला उद्देश विचारला जाऊ शकतो की काय उद्देश होता त्यांचा, मुस्लिम समाजामध्ये आधुनिकता आणायची होती, बरोबर. सेकंड त्यांचा मोटो काय होता, सुधारणा निर्माण करायची होती, बरोबर. थर्ड सेंटेन्स जे आहे ते तुम्हाला एक्झाममध्ये विचारलेलं आहे की ते पेशाने इंग्रज राजवटीमध्ये न्यायाधीश होते. म्हणजे वर्णनावरून समाज सुधारक ओळखा असा जेव्हा क्वेश्चन बनतो ना तेव्हा तुम्हाला असे सेंटेन्स दिसून येतात. ठीक आहे, आता हे सगळं रेफरन्स बुक मधलं कंटेंट आहे. मग सुरुवातीला म्हणजे सुरुवातीपासूनच ते या चळवळीमध्ये होते का नाही, तर सुरुवात याच्याही आधी त्यांनी बघा ईस्ट इंडिया कंपनीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. लक्षात घ्या, पुढे आपण तो मुद्दा बघूया. तर पेशाने होते ते न्यायाधीश, न्यायाधीश पदावरून निवृत्त झाले. त्याच्यानंतर त्यांनी सामाजिक धार्मिक सुधारणा करण्याचं ठरवलं आणि या चळवळीमध्ये ते आले किंवा त्यांनी भाग घेतला. मुस्लिम समाजातील एक प्रभावशाली नेते होते, उच्च शिक्षित होते, शिक्षण तज्ज्ञ होते, थोर समाजसुधारक होते, बरोबर. त्यांचे विचार कसे होते बघा, त्यांचे विचार होते हिंदू मुस्लिम एकता निर्माण करणारे, बरोबर. पण हे त्यांचे विचार शेवटपर्यंत टिकले का बघूया आपण काय झालं ते. ठीक आहे, तर त्यांनी हिंदू मुस्लिम एकता निर्माण करणारे विचार व्यक्त केले.
ते असे होते त्यांचे विचार की हिंदू मुस्लिम यांच्यात धार्मिक वेगळेपणा असला तरी त्यांचे आर्थिक राजकीय हितसंबंध समान आहेत असं तुम्हाला उद्गार देऊ शकतात की हे उद्गार कोणाचे आहेत, तर हे उद्गार आहेत सर सय्यद अहमद खान यांचे. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा. आता दोन्ही समाजाची राहणी एकाच प्रकारची आहे, बरोबर. काय म्हणतात ते की हिंदू असू दे किंवा मुस्लिम असू दे समानच राहतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही बंगाली हिंदू आणि बंगाली मुस्लिम यांच्यात बंगाली मुस्लिम आणि पंजाबी मुस्लिम यांच्यापेक्षा जास्त गोष्टी समान आहेत, बरोबर. इतकेच नव्हे तर ब्रिटिशांनी हिंदू मुस्लिम यांच्यावर सारखेच अत्याचार केले असं हे त्यांचे सुरुवातीला विचार होते. लक्षात घ्या, हिंदू मुस्लिम एकाच भूमीवर वस्ती करतात, त्यांची अखेर पण तिथंच होणार आहे, त्यांचा उदरनिर्वाह पण चालतो, बरोबर. म्हणजे त्यांचं म्हणणं काय होतं की फक्त धर्म वेगळा आहे, बरोबर, परंतु त्यांचं एकच राष्ट्र आहे असं स्पष्ट करून सय्यद अहमद खान यांनी सर्वांना काय केलं, एकत्र येण्याचं आवाहन केलं. नंतर मात्र सय्यद अहमद खान यांनी मुस्लिम समाजामध्ये वेगळेपणाची भावना निर्माण करण्याची महत्वाची भूमिका बजावली. लक्षात घ्या, तर यांचे दोन रोल तुम्हाला इथं दिसून येतात. सुरुवातीला ते एकीकरणाची भाषा बोलत होते, नंतर मात्र त्यांनी काय केलं, मुस्लिम समाजामध्ये वेगळेपणाची भावना निर्माण करण्याची महत्वाची भूमिका बजावली. ठीक आहे, पूर्वीच्या भूमिकेच्या पूर्ण विरुद्ध भूमिका त्यांनी स्वीकारली. लक्षात घ्या, तहजीब अल अखलक न्यूजपेपरचं नाव लक्षात ठेवा, तहजीब अल अखलक याच्यामध्ये इसवी सन 1870 मध्ये अनेक लेख लिहून मुस्लिम समाजात सुधारणा करण्याचं कार्य सुरू केलं. त्यांनी धार्मिक राजकीय उद्दिष्टांसाठी हिंदू मुस्लिम एकता आवश्यक असल्याचं सांगितलं. लक्षात घ्या की कोणी धार्मिक राजकीय उद्दिष्टासाठी हिंदू मुस्लिम एकता आवश्यक असल्याचं सांगितलं तर ते सांगितलं होतं सर सय्यद अहमद खान यांनी. ठीक आहे, ओके. मुस्लिम समाज जो आहे त्या मुस्लिम समाजाने पाश्चात्य आधुनिक शिक्षण घेतलं पाहिजे, कशासाठी, मागासलेपणा दूर करण्यासाठी, इंग्रज सरकारशी जुळवून घेतलं पाहिजे असं वैयक्तिक त्यांना वाटत होतं. 1880च्या कशामध्ये दशकामध्ये बघा त्यांनी काय केलं, म्हणजे मी जे तुम्हाला बोलले ना की त्यांचे दोन रोल होते, तर त्यांचा दुसरा रोल तुम्हाला 1880 मध्ये दिसतो. 1880च्या दशकात आपली पूर्वीची भूमिका त्यांनी सोडली. लक्षात घ्या, काय केलं त्यांनी, आपली पूर्वीची भूमिका सोडली आणि ते पूर्णतः हिंदू मुस्लिम यांचे राजकीय हितसंबंध वेगळे आहेत असं इथं सांगितलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट आपण पुढे बघूया. हे सगळे मुद्दे इम्पॉर्टंट आहेत, लक्षात घ्या. मुस्लिमांनी इंग्रज राजवटीशी एकनिष्ठ राहिले पाहिजे ही त्यांची दुसरी भूमिका होती, लक्षात घ्या. ठीक आहे, आणि ते पूर्णपणे मुस्लिम जातीयवादाकडे झुकले. Okay, clear.
आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं की वर्णनावरून समाजसुधारक ओळखा, तर जीवन वृत्तांत किंवा त्यांचं जे फॅमिली बॅकग्राऊंड आहे ना, त्याच्यामधून आपल्याला सेंटेन्स दिसू शकतात. तर यांचा जन्म उच्चभ्रू अशा राजघराण्यात होता, लक्षात घ्या. जन्म होता 17 ऑक्टोबर 1817चा, दिल्लीमध्ये होता, सय्यद खानदान कुटुंबामध्ये होता. आजोबा मुघल साम्राज्याचे प्रधानमंत्री होते. विचारतात, परंपरावादी नव्हतं कुटुंब, शिक्षणाची आवड होती, प्राथमिक शिक्षण घरात झालं, आईनं शिकवलं त्यांना. त्याच्यानंतर उर्दू, अरबी, फारसी भाषेवरती त्यांनी प्रभुत्व मिळवलं. 22 वर्षाचे असताना वडिलांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्यांनी मार्ग काढण्यासाठी 1830 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीमध्ये लिपिक पदावर नोकरी केली. ठीक आहे, ओके, क्लिअर. हे मी तुम्हाला सांगितलं होतं की लिपिक पदावर नोकरी केली. राजघराण्यातील सर सय्यद अहमद खान यांना भारताचं भविष्य काय असणार याचं अचूक आकलन झालं होतं, त्यासाठी त्यांनी ही नोकरी धरली होती, लक्षात घ्या. आणि पुढे काय केलं त्यांनी 1800, जस्ट एक मिनिट थांबा. तर हे आपल्याला इथं समजायला पाहिजे की मैनपुरी येथे उपन्यायाधीशाची पात्रता प्राप्त केली. पुढे सय्यद अहमद खान यांनी विविध ठिकाणी ज्ञान विभागात काम केलं. साध्या लिपिकापासून ते उत्तर भारतातील प्रमुख शहरांचे न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलं. आणि त्यांचं जीवन कसं होतं बघा, एवढं त्यांनी अचीव्ह करून सुद्धा ते कसे होते, साधं जीवन जगत होते, लक्षात घ्या. ठीक आहे, साधं सिंपल जीवन ते जगत होते. Okay, clear. Next बघूया आपण राष्ट्रभक्तीची भावना. बघा, 1857च्या उठावातील पराभवाचे झालेले दुष्परिणाम त्यांनी जवळून पाहिले होते. त्यांचं घर उद्ध्वस्त झालं होतं आणि त्यांच्या आईनं तर जीव वाचवण्यासाठी घोड्याच्या तबेल्यामध्ये 8 दिवस काढले होते. मग त्यांनी हे जे बघितलं होतं ना आपल्या परिवाराला उद्ध्वस्त झालेलं, तेव्हा त्यांच्या मनामध्ये राष्ट्रभक्तीची भावना जागृत झाली. ठीक आहे, आणि मग त्यांचं मन दोलायमान झालं आणि त्यांनी भारत देश सोडून मिश्र राज्यात स्थायिक होण्याचा निर्णय पण घेतला. ठीक आहे, ओके. तर हे झाली त्यांची राष्ट्रभक्तीची भावना. आता त्यांचे सुधारणावादी राजकीय विचार काय होते बघा. सर सय्यद अहमद खान विचाराने कसे होते, सुधारणावादी होते. इथे जे तुम्हाला हे सेंटेन्स दिले ना, कुराण संबंधी त्यांचे प्रगत विचार होते. इवन मुस्लिम समाजातील पडदा पद्धती, बहुपत्नीत्व या प्रथांना कोणी विरोध केला असा क्वेश्चन तुम्हाला विचारला होता, तर तो यांनी केला होता. मुस्लिम समाजाचे परिवर्तन टप्प्याटप्प्याने घडवून आणता येईल असं कोणाचं मत होतं, यांचंच मत होतं. आणि या विचारामुळे काय झालं होतं, मुस्लिम समाज म्हणजे ते मुस्लिम समाजासाठी काहीतरी चांगलं करावं वाटत होतं त्यांना, पण मुस्लिम समाजाचा त्यांनी रोष पत्करला. ठीक आहे, त्यांनी अलीगढ चळवळ सुरू केली होती ना, आधुनिक भारतातील मुस्लिम विचारातील एक महत्वाचा टप्पा. त्यांचा वैचारिक प्रवास कसा होता? राष्ट्रवादाकडून विभक्तवादाकडे झालेला आहे, लक्षात ठेवा, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. मग मुसलमानांची आत्मोन्नती इंग्रज राजवट नष्ट केल्याने होणार नाही, तर इंग्रजांचे राज्य टिकवून ठेवणं आवश्यक आहे असं त्यांना वाटत होतं आणि हे त्यांनी मुसलमानांना पटवून पण सांगितलं. इंग्रज वांशिक, सामाजिक, राजकीय दृष्टीने श्रेष्ठ आहेत, त्याच्यामुळे सरकारी धोरणास विरोध करू नये हेही त्यांनी स्पष्ट केलं. काँग्रेस हिंदूची संघटना आहे, काँग्रेसचं राज्य जेव्हा येईल तेव्हा मुसलमान असह्य अल्पसंख्याक ठरतील. काँग्रेसच्या काही मागण्या मुस्लिमांसाठी धोकादायक आहेत. काँग्रेसच्या नेत्यांच्या कोणत्याही प्रचाराला मुसलमानांनी बळी पडू नये असं त्यांनी स्पष्ट केलं. ठीक आहे. शैक्षणिक कार्य काय होतं बघा. सर सय्यद अहमद खान यांनी मुस्लिम समाजातील मागासलेपणा दूर करण्यासाठी कशाचा आग्रह धरला? पाश्चिमात्य शिक्षणाचा आग्रह धरला. त्यांचं सगळ्यात मोठं योगदान काय होतं? मुस्लिम समाजाने आधुनिक शिक्षणाचा स्वीकार करावा, आधुनिक इंग्रजी शिक्षणातून मुस्लिम समाजाची प्रगती होईल आणि समाजाला प्रतिष्ठा मिळेल असा त्यांचा आग्रह होता. इंग्रजांनी देऊ केलेल्या प्रशासनातील नोकरीच्या संधीचा फायदा मुस्लिम समाजाने घ्यावा, त्यासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता अवगत करावी असा पण संदेश ते देत होते. ठीक आहे, ओके. बघा त्याच सुमारास काय होतं, ब्राह्मो समाजाच्या प्रेरणेनं, तुम्हाला हे जोड्या लावामध्ये विचारतात बघा, ब्राह्मो समाजाच्या प्रेरणेने कलकत्ता येथे हिंदू कॉलेज स्थापन झालं. आर्य समाजाने अनेक शाळा महाविद्यालये स्थापन केली. थिओसॉफिकल सोसायटीच्या पुढाकाराने बनारस हिंदू विद्यापीठ हे शिक्षण केंद्र स्थापन झालं. मुसलमानांसाठी अशा शिक्षण संस्था स्थापन करण्याची गरज अहमद खान यांना वाटू लागली. मुस्लिम समाजामध्ये आत्मविश्वास व राजकीय जागृती निर्माण करण्याचं महान कार्य सर अहमद खान यांनी केलं. नैराश्यग्रस्त झालेल्या मुस्लिम समाजामध्ये नवचैतन्य निर्माणाचं कार्य त्यांनीच केलं आणि मुरादाबाद या ठिकाणी त्यांनी आधुनिक मदरसा स्थापन केला 1858 मध्ये. ठीक आहे, ओके. 1863 मध्ये गाझीपूर येथे आधुनिक स्कूलची स्थापना केली. सगळा फॅक्च्युअल डाटा आहे, हा फॅक्च्युअल डाटा आपल्याला एक्झाम मध्ये विचारला जातो. ओके, त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला याच्या वारंवार रिव्हिजन करावे लागतील. ठीक आहे, रिव्हिजन एके रिव्हिजन. चला नेक्स्ट पॉइंट आपण बघूया, सायंटिफिक सोसायटी फॉर मुस्लिम. काय केलं यांनी बघा, मुस्लिम समाजाची प्रगती त्यांना हवी होती, आधुनिक शिक्षणाचा प्रसार त्यांना करायचा होता. सो त्यांनी 1864 मध्ये सायंटिफिक सोसायटी फॉर मुस्लिम या शैक्षणिक संस्थेची स्थापना केली. ठीक आहे, काय होता त्यांचा हेतू? मुस्लिमांना पाश्चात्य शास्त्रांची ओळख करून देणं उद्दिष्ट होतं. आधुनिक इतिहास, विज्ञान, राजकीय अर्थशास्त्राबरोबर इंग्रजी शिक्षणाचा अभ्यासक्रम शिकवला जाऊ लागला. या संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक पुस्तकांची भाषांतर करण्यात आली. उर्दू आणि इंग्रजीमध्ये द्विभाषिक पत्रिका काढली. लक्षात घ्या, उर्दू आणि इंग्रजीमध्ये द्विभाषिक पत्रिका काढली. ठीक आहे, ओके, क्लिअर. सर सय्यद अहमद खान यांची अशी धारणा होती की मुस्लिम समाजाचं कल्याण हे दोन प्रमुख घटकांवर अवलंबून आहे. पहिला घटक कोणता? मुस्लिम समाजाने आधुनिक पाश्चिमात्य शिक्षणाचा अंगीकार करावा. दुसरा भाग म्हणजे प्रशासनातील नोकरीचं महत्त्व समजून घेऊन काय करायची? उन्नती करायची, बरोबर. त्यांनी 150 वर्षापूर्वीच मुस्लिम समाजाला ही कल्पना दिली होती, लक्षात घ्या, बरोबर, की मुस्लिम समाजाने जर हे काही ऍक्सेप्ट नाही केलं तर त्यांचे हाल खराब होतील, बरोबर, हा अवमानित होईल हा समाज. आणि सेम तसंच झालेलं आहे. इव्हन आज आपण बघतोय की मुस्लिम पदवीधरांची संख्या किती आहे? फक्त 4% आहे. मुस्लिम समाजाने सय्यद अहमद खान यांचे जे उपदेश होते याच्याकडे दुर्लक्षच नाही केलं तर त्यांच्या विरोधात मोहीम पण उघडली, लक्षात घ्या. परंपरावादी समाजामध्ये आधुनिकतेचा शिरकाव त्यांनी होऊ दिला नाही, उलट त्यांना काफीर ठरवण्यात आले, इंग्रजांशी जुळलेले आहेत, ख्रिस्ताळलेले आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मदरसा शिक्षणाचा आग्रह कायम ठेवला परंपरावादी, म्हणून आपल्याला आजही हे दिसतंय की मुस्लिम पदवीधर किती आहेत? फक्त 4% आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. मदरसा शिक्षणाचा आग्रह झाला. मदरशात आधुनिक शिक्षणाचा समावेश नको आहे. मुख्य प्रवाहातील शिक्षणाकडे पाठ फिरवली जाते. ही पारंपरिक मानसिकता जपण्याचा आग्रह सोडला नाही तर एक विद्या किती अनर्थ करू शकते हे आपण इथं यांच्या उपदेशावरून बघतोय. ठीक आहे, okay. Anglo Mohammedan Oriental College व अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी. बघा, सर सय्यद अहमद खान यांनी इसवी सन 1869 मध्ये इंग्लंडचा दौरा करून तेथील महत्त्वाच्या प्रतिष्ठित लोकांशी संवाद केला. इंग्रजांसाठी इंग्रजी साहित्य तयार केलं. लक्षात घ्या, त्यांनी इंग्लंडचा दौरा कधी केला होता? 1869 मध्ये. मोहम्मद पैगंबरांवर निबंध लिहिलेले त्यांचं पुस्तक इस्लामचं दर्शन घडवतं. इस्लाम हा तलवारीचा धर्म आहे ही प्रतिमा त्यांनी दूर करण्याचा प्रयत्न केला. इंग्लंडमध्ये असतानाच त्यांनी मुस्लिमांना आधुनिक शिक्षण देण्यासाठी महाविद्यालयाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. अनेक ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या. अलीगड शहरामध्ये मुस्लिम बहुसंख्य असल्यामुळे सर सय्यद अहमद खान यांनी दिनांक 24 मे 1875 रोजी ब्रिटिश राणी व्हिक्टोरिया हिच्या जन्मदिनानिमित्त इंग्रजी माध्यमाचे अलीगड स्कूल सुरू केले. आणि डेट लक्षात ठेवा बरं का, 1877 मध्ये या शाळेचं रूपांतर अँग्लो मोहमेडन ओरिएंटल कॉलेजमध्ये करण्यात आलं. याच्या व्यतिरिक्त जे नवीन पॉइंट्स मी तुम्हाला शिकवले ते देखील तुम्ही रिवाइज करून घ्या. ठीक आहे, बघा, मुस्लिम कुटुंबीय जे होते ना तर त्यांना प्रत्यक्ष भेटून महाविद्यालय शिक्षण घेण्यासाठी त्यांनी आवाहन केलं. कॉलेजची जी इमारत होती पायाभरणी समारंभात त्यांनी गव्हर्नर जनरल लिटन यांनी या कॉलेजने ब्रिटिश राज्यास उपयुक्त ठरतील असे मुस्लिम विद्यार्थी तयार करावेत असा संस्थापकांना सल्ला दिला.
प्राचार्यपदी सर सय्यद अहमद खान यांचा उजवे हात असलेले बेक यांची नियुक्ती करण्यात आली. लक्षात ठेवा, बेक हा पक्का हुशार बेरकी ब्रिटिश होता. ब्रिटिशांचे राज्य हिंदुस्थानात राखावायचे असतात, हिंदू मुस्लिम यांच्यात बेकी निर्माण करून ती सतत वाढवली पाहिजे हे जाणले होते. त्याच्यानुसार हिंदू मुस्लिम भेद जोपासण्यात अत्यंत प्रामाणिकपणा दाखवला. याबद्दल ब्रिटिशांनी आणि फुटीरवादी मुस्लिमांनी बेगचे आभारच मानले पाहिजेत. लक्षात घ्या, चुकीची गोष्ट आहे. 1893 मध्ये अहमद खान यांनी आपल्या भाषणात हिंदू मुस्लिम यांच्या शिक्षणातील तफावत दाखवताना मुस्लिम समाजाची विदारकता स्पष्ट केली. सर सय्यद अहमद खान यांचे 1897 मध्ये निधन झालं आणि पुढं 1920 मध्ये अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी असं नामांतर झालं. ठीक आहे, ओके, क्लिअर. बघा, हे आयोगाचे फार फेवरेट पर्सन आहेत, लक्षात घ्या. All India Mohammedan Education Conference याच्याबद्दल आपण बघूया. अहमद खान यांनी 1886 मध्ये ऑल इंडिया मोहमेडन एज्युकेशनल कॉन्फरन्सची स्थापना केली. मुस्लिम लोकांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी, त्यांच्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी एक अधिवेशन भरवलं जात होतं, जेणेकरून मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाविषयी गोडी निर्माण होईल, जास्तीत जास्त मुस्लिम शिक्षणाकडे आकृष्ट व्हावेत हा हेतू होता. मुस्लिम समाजात पाश्चिमात्य शिक्षणाचा प्रचार करणे, सरकारी खाजगी शाळेतून उर्दू भाषेला दुय्यम भाषा म्हणून स्थान मिळवून देणे, मुस्लिम स्त्रियांच्या शिक्षणावर भर देणे, जे मुस्लिम विद्यार्थी युरोपात शिक्षण घेतात त्यांसंबंधी धोरण निश्चित करणे, असे इथे चर्चा होत होती. आणि ही जी परिषद आहे याच्यामुळे मुस्लिम समाजातील शिक्षणाला गती मिळाली. ठीक आहे, लक्षात ठेवा. सर सय्यद अहमद खान यांची ग्रंथसंपदा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, पुढे जाऊन तुम्हाला विचारली जाऊ शकते. राजा राममोहन राय यांनी विविध भाषात पुस्तकं लिहिली, बरोबर. अतहर असनादिक पैगंबर मोहम्मद साहब के जीवन पर लेख यांचे सर सय्यद अहमद खान यांच्या मुलाकडून Essays on the Life of Muhammad इंग्रजीमध्ये भाषांतर केलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, फ्रान्स भाषेमध्ये भाषांतर आहे त्यांचं. अबुल फजलचा ऐन ए अकबरी हा ग्रंथ 1870 मध्ये उर्दू भाषेतून प्रकाशित केला, कारण त्यांचं लँग्वेजवरती प्रभुत्व होतं. ठीक आहे, ओके. मोहम्मद पैगंबराचं चरित्र असेल, तहजीब उल अखलाक असेल, यातून सर सय्यद अहमद खान यांनी काय केलं, मुस्लिम समाजातील म्हणजे त्यांच्या साहित्यामधून त्यांनी काय लिहिलेलं आहे बघा, ते तुम्ही लक्षात ठेवा की मुस्लिम समाजातील परंपरागत रूढींवर हल्ला करण्यास त्यांनी सुरुवात केली. ठीक आहे. साक्षरता सज्ञानता वाढवण्यासाठी त्यांनी मोहमेडन सोशल रिफॉर्मर प्रकाशित करण्यात येत असे. समाज सुधारणा, शिक्षण, आधुनिकतेवर लोकशिक्षण तर यांनी तोंडसुख घेऊन विरोध दर्शवला. समाजाने सुधारण्याची परंपरा स्वीकारण्याऐवजी सुधारकालाच विरोध करण्याची परंपरा चालू ठेवली, ते आपण बघितलं होतं. सुरुवातीला राष्ट्रवाद, हिंदू मुस्लिम ऐक्य यांचा पुरस्कार, पुढे मुस्लिम विभक्ततावादावर त्यांना भर दिलेला दिसतोय. लोकसेवा आयोगाचे सदस्य म्हणून काम केलं होतं 1878 मध्ये. 1878-82 मध्ये व्हायसरॉय काउन्सिलचे नियुक्त सदस्य म्हणून काम केलं होतं, लक्षात ठेवा.
मोहमेडन पॉलिटिकल असोसिएशन 1883. आता याचा उद्देश काय होता बघा या संघटनेचा, मुस्लिम इंग्रज यांची मैत्री संपादन करून मुस्लिम समाजाची परिस्थिती सुधारणे. ठीक आहे, ओके, ही त्यांची भावना होती. उद्दिष्ट काय होते? इंग्रजांना सहकार्य करायचं आणि जनतेमध्ये राजनिष्ठेची भावना वाढीला लावायची. मुस्लिम समाजाचे अधिकार आणि गरजा याबाबत इंग्रज शासनात माहिती देणे, इंग्रजांच्या मदतीने मुस्लिम समाजाचा सर्वांगीण विकास करणे, इंग्रजांना योग्य ती माहिती पुरवणे, विधिमंडळातील प्रस्तावावर विचार करणे, प्रतिक्रिया देणे, मुस्लिम समाजाला राजकीय चळवळीपासून अलिप्त ठेवणे, ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून संघटनेनं आपलं कार्य केलं. या संघटनेचे वार्षिक अधिवेशन पण होत होतं आणि या अधिवेशनामध्ये विविध विषयांवर चर्चा आणि विचारविनिमय पण आपल्याला इथं झालेला दिसून येतोय. ठीक आहे, ओके. तर खूप काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुम्हाला मी इथं दिलेली आहे, लक्षात घ्या. अलीगड चळवळीबद्दल आपण थोडंसं बघूया. अलीगड चळवळीचा मुख्य उद्देश काय होता? जर क्वेश्चन तुम्हाला विचारला तर तुम्हाला माहित पाहिजे. मेन यांचा मोटो काय होता बघा, राष्ट्रीय सभेला विरोध करणे हाच होता. ठीक आहे, ओके, IMP, राष्ट्रीय सभेला विरोध करणे. सर सय्यद अहमद खान यांच्या मते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ब्रिटिश विरोधी आहे का? भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ब्रिटिश विरोधी आहे. बदरुद्दीन तय्यबजी जेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी त्यांना कडवा विरोध केला होता. तिथूनच मुस्लिम समुदाय राष्ट्रीय चळवळीपासून दूर होण्यास सुरुवात झाली. पुढे याचे अलीगड चळवळीने पाकिस्तान निर्मिती, कोणत्या चळवळीने पाकिस्तान निर्मितीची बीजे रोवली? तर या अलीगड चळवळीने काय केलं, पाकिस्तान निर्मितीची बीजे रोवलेली आपल्याला इथं दिसून येतात. आपले बुक्स जे आहेत ना, आपल्या बुक्समध्ये खूप सारं कंटेंट तुम्हाला मिळते, लक्षात घ्या. रँडमली मार्केटमध्ये जे बुक्स आहेत तुम्हाला कॉमन कंटेंट मिळेल. कॉमन कंटेंट अख्ख्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना माहीत असणार आहे, बरोबर. जे तुम्हाला माहिती आहे ते सगळ्याच विद्यार्थ्यांना माहीत असणार. त्याच्यामुळं आपण थोडंसं ॲडव्हान्स पद्धतीनं गेलं पाहिजे, जेणेकरून फर्स्ट किंवा सेकंड अटेम्प्टमध्ये आपली एक्झाम क्रॅक झाली पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. इंडियन पॅट्रिऑटिक असोसिएशन 1887. सर सय्यद अहमद खान यांनी काँग्रेसला सगळ्या शक्तींशी विरोध करण्यासाठी ही संस्था स्थापन केली. मुस्लिम समाजात ऐक्य निर्माण करणे, राष्ट्रीय आंदोलनाविरुद्ध वातावरण तयार करणे हा या संस्थेचा उद्देश होता. उद्दिष्ट बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने मंजूर केलेल्या सगळ्या मागण्यांचे खंडन करून काँग्रेसच्या या मागण्या अवास्तव आहेत हे दाखवून देणं, मुस्लिम हेच इंग्रजांचे मित्र आहेत इंग्लंडच्या लोकांच्या मनावर बिंबवणं, इंग्रज शासन मजबूत करण्यासाठी मदत करणं, मुसलमान व संस्थानिक यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये राजनिष्ठा वाढवणं, ही होती इंडियन पॅट्रिऑटिक असोसिएशनची उद्दिष्ट. या असोसिएशनने काँग्रेसच्या प्रस्तावांना सतत विरोध केला. ही संस्था उभी करण्यामध्ये अलीगड येथील महाविद्यालयाचे प्राचार्य बेक यांची प्रेरणा होती, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, चांगला माणूस नव्हता हा बेक.
मोहमेडन डिफेन्स असोसिएशन बघा, 1893 मध्ये उत्तर भारतीय मुस्लिमांसाठी, स्पेशली डेट लक्षात ठेवा, उत्तर भारतीय मुस्लिम लक्षात ठेवा, मोहमेडन डिफेन्स असोसिएशन ही संस्था स्थापन केली. या संस्थेचे मुस्लिम धार्जिने इंग्रज बेग सेक्रेटरी नेमले. हिंदुस्थानसाठी लोकशाही शासन व्यवस्था अगदी अनुचित आहे असा अहमद आणि बेग यांनी आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून देशात देशाबाहेर प्रचार केला. काय केलं या संस्थेने? इंग्रज सरकारला एक पत्र लिहिलं आणि कळवलं की ब्रिटिश व मुस्लिम यांनी एक होऊन राष्ट्रीय चळवळी करणाऱ्यांशी संघर्ष करून हिंदुस्थानच्या गरजा व उपयुक्तता यांच्याशी विसंगत असलेली लोकशाही शासन व्यवस्था हिंदुस्थान देण्यापासून सरकारला दूर ठेवलं पाहिजे. ठीक आहे, ओके, लक्षात घ्या, मुस्लिम व इंग्रज यांचे हितसंबंध एक आहेत आणि काँग्रेसचे उद्दिष्ट या हितसंबंधांना बाधक आहेत असं या संघटनेद्वारा स्पष्ट करण्यात आलं. मुस्लिम लीग बघा, 1906 मुस्लिम लीगची स्थापना. ठीक आहे, इस्लाम लोकांच्यासाठी प्रमुख राष्ट्रीय संघटना मुस्लिम लीगच्या रूपाने जनतेला मिळाली. मुस्लिम लीग ही संघटना पुढे अखिल भारतीय मुस्लिम लीग या नावाने कार्य करू लागली. हे आपल्याला कॉमन आहे कंटेंट, पण विचारलं जाऊ शकतं. सर सय्यद अहमद खान यांच्यावर एक आक्षेप घेतला जातो की त्यांनी भारतात दोन राष्ट्रे अस्तित्वात असल्याचे बीजारोपण केले, एक हिंदू राष्ट्र, दुसरं मुस्लिम समाजाचं एक वेगळं राष्ट्र. ठीक आहे, आणि ही वस्तुस्थिती दाखवत असताना सर सय्यद अहमद खान यांनी हिंदू मुस्लिम हे भारतातील प्रमुख धर्मसमूह एका शरीराचे दोन प्रमुख अवयव असल्याचे सांगितले, जे एकमेकांना पूरक ठरू शकतात. यांचे विवेचन असे की मानवी जीवनाची दोन अंगे असतात. पहिला भाग मानवाने त्याच्यावर ईश्वरावर ठेवलेली श्रद्धा आणि दुसरा नैतिक सहानुभूती. ठीक आहे, ह्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. हिंदू मुस्लिम हे एखाद्या नववधूच्या दोन डोळ्यांसारखे आहेत, या डोळ्यांना इजा झाल्यास भारतरूपी नववधूचं सौंदर्य नष्ट होईल. ठीक आहे, ओके. इंग्रज धार्जिणे असल्याचा आरोप होतो. हा आरोप कोणी केलेला होता बघा, राजा राममोहन राय, महात्मा फुले व समकालीन विचारवंतावर केला जातो. ठीक आहे, ओके. अनेक प्रकारच्या पारंपरिक समस्यांच्या निराकरणासाठी इंग्रजांकडे इष्टपती म्हणून पाहण्याचा हा दृष्टिकोन होता, लक्षात घ्या. आता हे जे सर सय्यद अहमद खान होते हे आश्रफी वर्गातील होते. कोणत्या वर्गातील? त्याच्यामुळे तळागाळातील समाजाबद्दल आस्था दाखवली नाही. आपण बोललो की राजघराण्यातील होते ते, धर्म सुधारणा करण्याचा प्रयत्न केला पण तर्कशुद्ध चिकित्सा नाही केली. व्यक्तिमत्वातील मर्यादा आहेत त्यांच्या ह्या. ठीक आहे, एखादं मूल्यमापन करताना सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक बाजू विचार घ्यावी लागते. या अर्थाने अहमद खान हे भारतीय मुस्लिम समाजातील तरुणांकडे पात्रता नाही म्हणून संधीपासून दूर राहावे लागते. समाजाला आत्मविश्वास मिळवून देण्यासाठी, सन्मानाने राहण्यासाठी, अधिक चांगले योगदान देण्यासाठी प्रेरणा मिळतील, पण इथे त्यांची काही कमी आपल्याला सांगितलेली आहे. इतिहास तज्ज्ञ रामचंद्र गुहा यांचे मेकर्स ऑफ इंडिया पुस्तक प्रकाशित झालं होतं. इथं तुम्हाला आधुनिक भारतातील 21 विचारवंतांचा समावेश दिसतो. 3 मुस्लिम विचारवंत आहेत, त्याच्यामध्ये अहमद खान, मोहम्मद अली जिना आणि हमीद दलवाई. रामचंद्र गुहा यांनी अनुक्रमे आधुनिकतावादी मुस्लिम, विभक्ततावादी मुस्लिम आणि शेवटच्या आधुनिकतावादी असं संबोधलं आहे. ठीक आहे, यांना म्हणजे अहमद खान यांना आधुनिकतावादी, विभक्ततावादी आणि हमीद दलवाई यांना शेवटचे आधुनिकतावादी. ठीक आहे. 1857च्या उठावाच्या वेळी इंग्रज अधिकाऱ्यांचे प्राण वाचवले म्हणून इंग्रजांनी सितारे हिंद पदवी दिली आणि 1888 मध्ये सितारे हिंद लक्षात ठेवा, तर अहमद खान यांना सर हा किताब दिला गेला. ठीक आहे, ओके, क्लिअर. याच्या बाहेर क्वेश्चन जाईल, एकही क्वेश्चन जाणार नाही, लक्षात घ्या. तर सेशन कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.